पुणेकरांचा प्रवास आणखी गतिमान होणार आहे, कारण पुण्यातून चार नव्या वंदे भारत धावणार आहेत. कर्नाटक, तेलंगणा, गुजरात आणि विदर्भात जाणाऱ्या पुणेकरांसाठी ही गुड न्यूज म्हणावी लागेल. पुणे स्टेशनवरून लवकरच पुणे शेगाव, पुणे बेळगाव, पुणे बडोदा आणि पुणे सिकंदराबाद या चार नव्या वंदे भारत सुरू होणार आहेत. सध्या दोन वंदे भारत पुण्याहून कोल्हापूर आणि हुबळीसाठी धावत आहेत. यात आता आणखी चार ट्रेनची भर पडत आहे. कोणत्या गाड्या कुठं थांबणार हे पाहूयात. पहिली गाडी पुणे शेगाव वंदे भारत या मार्गावरील एक्सप्रेसला दौंड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या स्थानकांवर थांबा असणार आहे. दुसरं पुणे सिकंदराबाद वंदे भारत या मार्गावर दौंड, सोलापूर, गुलबर्ग या तीन स्थानकावर थांबा असणार आहे. या मार्गावर ट्रेन सुरू झाल्यानंतर प्रवासाचा दोन ते तीन तासांचा वेळ वाचणार आहे. तर ही ट्रेन महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या तीन राज्यांमधून धावणार असल्याने पुणेकरांचा प्रवास आणखी सुकर होणार आहे. तिसरी आहे पुणे बडोदा वंदे भारत. या ट्रेनला लोणावळा, पनवेल, वापी आणि सुरत या चार स्थानकांवर थांबा असणार आहे. ही एक्सप्रेस महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यातून जाणार आहे. चौथी आहे पुणे बेळगाव वंदे भारत. ही पुणे जंक्शन ते बेळगाव जंक्शन या दरम्यान धावेल. या मार्गावर सातारा, सांगली आणि मिरज या तीन स्थानकावर थांबा मिळणार असल्याची माहिती आहे.